डॉक्टर रोहिणी देशपांडे, आपल्या वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या स्त्री आरोग्याच्या प्रमुख डॉक्टर विद्या तिरणकर, नंतर अजून प्रसिद्ध तुमच्या सगळ्यांचाच सहभाग सोलापूर स्त्री रोग संघटनेसाठी अगदी भरभरून असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी इथं परिषदेला येताना मला खरंच मनापासून आनंद होत असतो. आता फिटस ॲज अ पेशंट ही संकल्पना काय की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गर्भ राहिल्यापासून ते बाळ हातात येईपर्यंत, ज्याला मी टेक होम बेबी म्हणतो, त्याच्यापर्यंत खूप वेगवेगळा प्रवास ह्या बाळाला करावा लागतो. मग कित्येक वेळा त्या स्त्रियांमध्ये अबॉर्शनसारख्या म्हणजे गर्भपातासारख्या गोष्टी घडतात किंवा कधी कधी गर्भामध्ये वेगळ्याच प्रकारचा व्यंग निर्माण होतो, कधी कधी प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होते, कधी कधी काही जनुकीय दोष निर्माण होतात. काही काही स्त्रियांना डायबिटीज, ब्लड प्रेशर, ॲनिमिया म्हणजे <clears throat> रक्तदाब, मधुमेह किंवा रक्तक्षय असे काही आजार होतात आणि त्याच्यामुळे त्या गर्भावर परत परिणाम होतो. कित्येक वेळा आपण ऐकतो की पाणी कमी झालं आणि बाळाची वाढच खुंटली, असे सुद्धा प्रकार घडायला लागतात. कधी कधी pregnancy twin pregnancy, triplet pregnancy म्हणजे जुळी गर्भावस्था असते, ज्यात परत जास्त जोखीम असते. तर हे सगळं करत असताना जेव्हा आम्ही आईला ट्रीट करतो तेवढ्याच ॲक्च्युली प्रभावीपणे आम्ही बाळालाही ट्रीट करतो, कारण ह्या बाळाचे सगळे गुणदोष आम्हाला छान प्रगती आता केलेली आहे की अगदी बारीक बारीक दोष सुद्धा आम्ही हल्ली शास्त्राच्या आधारे हुडकतो आणि त्याप्रमाणे पुढची उपाययोजना करतो. पण हे सगळं करत असताना वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला त्यासाठी सहभाग पेशंटचाही हवा असतो, कारण ह्यात खूप मानसिकता पण त्याच्यामागे दडलेली असते. आणि हे सगळं नीट करायचं म्हणलं तर त्यासाठी त्यांचा सहभाग सुद्धा आम्ही घेत असतो. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञांना सोलापुरातल्या ह्याबद्दलची पूर्ण माहिती मिळावी म्हणून आमची जी फॉक्सी ही संघटना आहे, म्हणजे सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञांची देशभरी जी संस्था आहे देशभरातली, त्या संस्थेतर्फे आम्हाला ही कॉन्फरन्स खरं तर अलाउड झालेली होती, फिटस ॲज अ पेशंट, ज्याच्यामध्ये देशभरातले ह्या विषयात काम करणारे वेगवेगळे तज्ज्ञ ते येणार आहेत आणि ते याबद्दल मार्गदर्शन केवळ आपल्या सोलापुरातल्या डॉक्टरांना नव्हे तर पंचक्रोशीमधल्या सगळ्या डॉक्टरांना, देशभरातल्या सगळ्या डॉक्टरांना देणार आहेत. आणि त्याचबरोबर आत्ता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन पण ठेवले, ज्याच्यामध्ये आम्ही ह्या ज्या प्रोसिजर्स असतात गर्भजल परीक्षा वगैरे एका मॅनिक्विनद्वारे आम्ही सगळ्या डॉक्टरांना शिकवणार आहोत, ज्या योगे अगदी ग्रामीण भागातली जी स्त्री असेल तिला सुद्धा ह्या सुविधा लीलई मिळायला हव्यात आणि तेवढ्यासाठी त्यांना शहराकडे धाव घ्यावी लागणार नाही. आणि हा सगळा उद्देश मनी ठेवून खरं तर आम्ही हे हा ह्या कॉन्फरन्सचं आयोजन केलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे सगळं करत असताना लोकांचा सहभाग सुद्धा तितकाच महत्त्वाचा, कारण लोकांना ही माहिती कळली पाहिजे, केवळ डॉक्टरांना करून फायदा नाही. आणि म्हणूनच आम्ही मग उद्या संध्याकाळी सहा वाजता I M A हॉलमध्ये पोटातील बाळाच्या कथा आणि व्यथा या विषयावर एक चर्चासत्र, टॉक शो म्हणूयात आपण त्याला, असं आम्ही ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे सगळे विषय एका पाठोपाठ एक असे चर्चणार आहोत आणि ज्यामुळे लोकांना त्यांच्या मनातल्या शंका दूर व्हायला मदत होणार आहे. सोलापुरातील सगळ्या विमेन ऑर्गनायझेशन.